मुंबईत म्हाडा आता 34 वसाहतींमध्ये आपला दवाखाना सुरू करणार आहे. म्हाडा वसाहतीतल्या रहिवाशांव्यतिरिक्त परिसरातल्या नागरिकांना या सुविधेचा फायदा घेता येणार आहे. यासाठी 400 चौरस फुटांची जागा दिली जाणार आहे. मुंबईत वरळी इथल्या बीडीडी इथं रहिवाशांचा गृहप्रवेश लांबणीवर पडला आहे. पुनर्विकास प्रकल्पांतर्गत नव्यानं टॉवर बांधले जात आहेत. या इमारतींमध्ये 550 कुटुंब गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर गृहप्रवेश करणार होते. मात्र म्हाडाची कामं अजूनही सुरू आहेत, त्यामुळे गृहप्रवेश लांबणीवर पडला आहे. भारतीय नौदलाच्या युद्धनौका INS तर्कशनं पश्चिम हिंदी महासागरात यशस्वी ऑपरेशन करत 2500 किलोपेक्षा जास्त अंमली पदार्थ जप्त केले. यामध्ये 2386 किलो चरस, 121 किलो हेरॉईनचा समावेश आहे आणि संशयास्पद बोट नंतर INSनं तर्कशच्या ताब्यामध्ये देण्यात आली आणि जहाजावरच्या लोकांची चौकशीही करण्यात आली. नॅशनल स्पॉट एक्सचेंज लिमिटेडमधल्या 5600 कोटींच्या घोटाळा प्रकरणामध्ये ईडीनं मोठी कारवाई केली आहे. ईडीनं या प्रकरणामध्ये 115 कोटी 86 लाखांची मालमत्ता जप्त केली. मालमत्तांमध्ये मुंबई, दिल्ली आणि राजस्थान इथल्या 15 मालमत्तांचा समावेश आहे. मध्य रेल्वेनं 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये एकूण 38 लाख फुकट्या प्रवाशांवर कारवाई केली. या कारवाईमध्ये 203 कोटी 41 लाख रुपयांचा दंड प्रवाशांकडून वसूल करण्यात आला आहे. नवी मुंबईतल्या खारघरमध्ये अनधिकृत बांधकामांवर सिडको प्रशासनानं बुलडोझर फिरवला. सिडकोच्या 200 कोटी रुपये किमतीचा भूखंड हडपून त्यावर 5 मजली इमारत उभी केली होती. सिडकोनं इमारत जमीनदोस्त केली. वांद्रे वरळी सीलिंकवर 100 रुपये टोल आकारला जातो, पण फास्टॅग नसेल तर वाहनांना 200 रुपये भरावे लागतात. रस्त्यावरच्या टोल नाक्यावर काल जवळपास 4500 वाहनांना फास्टॅग नसल्यामुळे दुप्पट टोल भरावा लागला. एसटी महामंडळाला पूर्णवेळ अध्यक्ष नसल्यानं मंजुरीसाठी 25 पेक्षा जास्त फाईल्स पडून आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं लक्ष घालून पूर्णवेळ अध्यक्षांची नियुक्ती करावी, अशी मागणी महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी दिली आहे. मुंबईत रिक्षा टॅक्सीचे मीटर हे रिकॅलिब्रेशन करण्यासाठी फक्त आता एक महिना उरलेला आहे आणि आतापर्यंत रिक्षाचे 42% तर टॅक्सीचे 33% रिकॅलिब्रेशन हे पूर्ण झालंय. सर्वाधिक 898 रिकॅलिब्रेशन शहरी भागामध्ये झालेले आहेत. यामध्ये उपनगरातल्या रिक्षा टॅक्सींची संख्याही खूप कमी आहे. मुंबईमध्ये अनेक वाहनधारकांकडे अजूनही फास्टॅग नाहीये, त्यामुळे वांद्रे सीलिंकच्या टोलनाक्यावर वादावादीचे प्रकार घडतात. त्यामधून सीलिंकवर वाहनाच्या लांबच्या लांब रांगा लागल्याचं चित्र आहे. वाहनधारकांकडून टोल भरण्यासाठी रोखीचा पर्याय वापरला जातोय. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात 9 एकराच्या गांजाची शेती नष्ट करण्यात आली. आंबे रोहिणी परिसरात मुंबई पोलिसांनी कारवाई केली आणि या कारवाई दरम्यान सांगवी पोलिसांना अनभिज्ञ ठेवण्यात आलेलं होतं. नष्ट करण्यात आलेला गांजा हा कोट्यवधी रुपयांचा होता.
रेडी रेकनरच्या दरामध्ये वाढ झाल्यानंतर रायगड जिल्ह्यातली घरं आता महागली आहेत आणि रायगडच्या विकसित क्षेत्रामध्ये रेडी रेकनरच्या दरात 10 ते 12% इतकी वाढ झाली आहे. नगरपालिका क्षेत्रात ही वाढ 5 ते 7% आहे. दरम्यान ग्रामीण भागामध्ये घरांच्या किमतींमध्ये काहीशी वाढ झाली आहे. मुंबईतील मिठागरांची जमीन केंद्र सरकारच्या मालकीची आहे आणि त्या जमिनीपैकी काही भाग हा कल्याणकारी प्रकल्पांसाठी राज्य सरकारला दिलाय, अशी भूमिका केंद्र सरकारनं हायकोर्टात मांडली आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पातल्या बाधितांचं मुलुंडमधल्या मिठागरांच्या जागेवर पुनर्वसन केलं जाणार आहे आणि या निर्णयाला आव्हान देणाऱ्या जनहित याचिकेवर सुनावणी झाली. यावेळी केंद्र सरकारनं ही भूमिका मांडली आहे. राज्य सरकारनं रेडी रेकनरच्या दरामध्ये 3.39% इतकी वाढ केली आहे. त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांचं घराचं स्वप्न हे आता महागलंय आणि घरांच्या प्रति चौरस फुटांचे भाव वाढल्यानं घरांच्या किमतीत वाढ झाली आहे. याचा घर खरेदीदारांवर अधिक बोजा पडणार आहे. आरटीईची दुसरी प्रतीक्षा यादी ही 5 दिवसामध्ये जाहीर होणार आहे. पहिल्या प्रतीक्षा यादीच्या प्रक्रिया अखेरीला मुंबई विभागात आतापर्यंत 500 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेले आहेत आणि आता दुसऱ्या प्रतीक्षा यादीची पालक वाट पाहत आहेत. शिर्डीत रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भाविकांच्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर साई मंदिर रात्रभर खुलं ठेवण्याचा निर्णय झालाय. साई संस्थानं परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई आणि सजावट केली आहे. नाशिकच्या वणी इथे सप्तशृंगी देवीच्या गडावर येणाऱ्या भक्तांना विमा कवच मिळणार आहे. येत्या 5 ते 15 एप्रिल दरम्यान सप्तशृंगी देवीचा चैत्रोत्सव सुरू होईल आणि या काळामध्ये गडावर येणाऱ्या भाविकांना सुरक्षिततेसाठी मंदिर ट्रस्टकडून विमा संरक्षण मिळणार आहे. अहिल्यानगरमधल्या शनी शिंगणापूरच्या शनिदेवाला भाविकांनी भरभरून दान दिले. शनी अमावस्येच्या दिवशी देशभरातून आलेल्या भाविकांनी शनीचरणी 1 कोटी 26 लाख रुपयांचं दान दिलं. पंढरपूरच्या मंगळवेढ्यामध्ये पाणी टंचाई संदर्भात बैठक झाली. बैठकीमध्ये जलजीवनाची कामं पूर्ण न करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाका अशा सूचना आमदार समाधान आवताडे यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. उन्हाळ्यामध्ये नागरिक आणि पशुधनासाठी पाण्याची सोय करा असंही त्यांनी म्हटलंय. खारघरमध्ये पाणी टंचाईची मोठी समस्या निर्माण झाली आहे. अनेक सोसायट्यांमधल्या सदस्यांना पाण्यासाठी महिन्याला 1 ते 1.25 लाख रुपये खर्च करावे लागतात. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार करूनही दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. ग्रामीण भागात 67,000 कुटुंब घरगुती नळ जोडणीच्या प्रतीक्षेत आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये हर घर नल से जल या योजनेअंतर्गत 2024 अखेरपर्यंत सर्व घरात नळ जोडणी देण्याचं उद्दिष्ट होतं. मात्र योजनेची गती मंदावल्यानं आजही 67,000 घरांमध्ये नळ जोडण्या शिल्लक आहेत. 2024-25 या आर्थिक वर्षात पुणे महापालिकेला 8,272 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालं. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 12 कोटी रुपयांचं उत्पन्न वाढलंय. महापालिकेच्या इतिहासातलं आतापर्यंतचे सर्वाधिक उत्पन्न असल्याचा दावा पुणे महापालिकेनं केलाय.
पुणे महापालिकेचे 35 पैकी 10 स्विमिंग पूल हे बंद आहेत. ऐन उन्हाळ्यामध्ये स्विमिंग पूल बंद असल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. बंद स्विमिंग पूल पुन्हा सुरू करावेत अशी मागणीही पुणेकरांनी केली आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोगानं नवीन वीज दर आदेशावर तात्पुरती स्थगिती दिली आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोगानं 28 मार्च 2025ला जाहीर केलेल्या वीज दर आदेशाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली. हा आदेश 1 एप्रिल 2025 पासून नव्या दर कपातीचा निर्णय लागू होणार होता. मात्र यामध्ये काही चुका असल्यानं महावितरणनं निदर्शनास आणलेलं आहे. नवी मुंबईत परिवहन विभागाचा पेपरलेस कारभार सुरू आहे. ई ऑफिस प्रणालीची अंमलबजावणी केली जाते आणि त्यामुळे वाहनधारकांना याचा फायदा होतोय. गोंदिया शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. तेढा महावितरणच्या कार्यालयावर आंदोलन करत कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. पुणे जिल्ह्यामध्ये 10 ठिकाणी नवी अग्निशमन केंद्र होणार आहेत. कार्यक्षेत्रातल्या गावांच्या सुरक्षिततेसाठी PMRDAनं हा निर्णय घेतलाय. या नव्या जागांची निश्चिती झालेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. जळगावच्या अमळनेर तालुक्यात सातरी गावातल्या घरात सिलेंडरचा भीषण स्फोट झाला आणि या आगीमध्ये 5 घरं जळाली. गुरांच्या गोठ्याला सुद्धा आग लागली. श्रीरामनवमी तसंच महावीर जयंतीला येवला शहरामध्ये मांस विक्री बंद ठेवावी अशी मागणी जैन समाजानं केली आहे. या मागणीचं निवेदन त्यांनी पोलीस निरीक्षकांना दिलंय. नंदुरबार तालुक्यातल्या गंगापूर परिसरात गारपिटीसह तुफान अवकाळी पाऊस झाला. तब्बल अर्धा तास पावसानं झोडपलं. वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा बसला. अचानक आलेल्या वादळी पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं. कांदा आणि मका पिकांचं सर्वाधिक नुकसान झालं. नाशिकला मुसळधार पावसानं झोडपून काढलं. बागलाण आणि माडसांगवी परिसरात अवकाळी पावसाची दमदार हजेरी होती. अंतापूर, मुंजवाड या परिसरामध्ये जोरदार गारपीटही झाली. वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस झाला आणि या पावसामुळे उन्हाळी कांदा, गहू, आंबा अशी पिकं उद्ध्वस्त झाली. जालना जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली. जाफराबाद तालुक्यातल्या हिवराबळी, जानेफळ, चिंचखेडा, बोरगाव, बोरगाववाडी आणि चिंचखेडावाडी शिवारामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आणि पिकांचंही नुकसान झालं. मध्य महाराष्ट्रावर वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाल्यामुळे पूर्वेकडून येणारे जोरदार वारे यामुळे मुंबईतल्या तापमानात वाढ झाली. ही तापमान वाढ ही बुधवारी सुद्धा राहिली. ठाणे, पालघर भागामध्ये पावसाचा हा इशारा देण्यात आला आहे. वर्ध्यामध्ये अवकाळी पावसामुळे केळी आणि पपई पिकाचं मोठं नुकसान झालं. या पावसामुळे पपईची झाडं फळांसह खाली पडली. आणखी 2 दिवस वर्धा जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे.
लाडकी बहीण योजनेतल्या काही महिलांना आता 30,000 रुपयांपर्यंत कर्ज मिळणार आहे. कोल्हापूर जिल्हा बँक 30,000पर्यंत कर्ज उपलब्ध करून देणार आहे आणि या योजनेमध्ये सहभागी महिलांना 10% व्याजदरानं कर्ज मिळणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी अजित पवारांच्या कामाचं कौतुक केलंय. अजित पवार हे बीडचे पालकमंत्री झाल्यापासून विकासाला गती मिळाल्याचं क्षीरसागर यांनी म्हटलंय आणि यापूर्वी त्यांनी अजित पवारांची भेट घेतल्यानं राजकीय चर्चा रंगलेली होती. वाढलेल्या रेडीरेकनर दरामुळे मुंबईकरांचं घर घेण्याचं स्वप्न भंगलंय. त्यामुळे मुंबईच्या सर्व आमदारांनी चंद्रशेखर बावनकुळेंसोबत बैठकीचं आयोजन केलं होतं. यासंबंधी लवकरच निर्णय घेण्याचं आश्वासन बावनकुळेंनी दिलं. येत्या 16 तारखेला यासंबंधी बावनकुळेंनी बैठक बोलावली. पोपटलाल घनवट संदर्भात अंजली दमानिया यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंसोबत सविस्तर बैठक घेतली. यावेळी सर्व अधिकारी हे ऑनलाईन उपस्थित होते आणि सर्व बाबींची सखोल चौकशी करा, 8 एप्रिलला पुन्हा एक बैठक होईल असं आश्वासन यावेळी बावनकुळे यांनी दिलं. ठाकरे पक्षाचे बीड शहर अध्यक्ष निजाम शेख यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. निजाम शेख यांचा बीड मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. निजाम शेख यांनी शिवसेना युबीटी पक्षाला रामराम करत राष्ट्रवादीत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला. किशोरी पेडणेकरांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवरून विधान केले. सरकारची ताकद ही EVM मशीनची आहे आणि ती जोर जबरदस्तीची ताकद असल्याचं त्यांनी म्हटलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत तरी एवढे ते घाबरत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आमच्या मुंबईतून अनेक मोठमोठ्या पालख्या निघतात. मग साई श्रद्धा असेल असे.
मुंबई पोलिसांनी कुणाल कामराच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या प्रेक्षकांचे जबाब नोंदवण्यास सुरुवात केली आहे. उपस्थितांना खार पोलिसांनी समन्स जारी करून जबाब नोंदवायला बोलवलं होतं. कुणाल कामरा विरोधात तिसरं समन्स जारी करत चौकशीला हजर राहण्याची सूचना केली आहे. दिशा सालियन प्रकरणाची वकील निलेश ओझांची मागणी मुंबई हायकोर्टानं मान्य केली आहे. न्यायमूर्ती रेवती डेरे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार नाहीये, तर न्यायमूर्ती सारंग कोतवाल यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. अकोल्यातल्या मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर 5 रेल्वे गाड्यांना थांबा देण्याची मागणी भाजपा आमदार हरीश पिंपळे यांनी केली. या ब्रिटिशकालीन रेल्वे जंक्शनचं महत्त्व कमी झाल्याचा आरोप त्यांनी केला. त्यांनी रेल रोकोचा इशारा दिल्यानंतर 3 रेल्वे गाड्यांचा थांबा संदर्भात रेल्वे विभागानं सकारात्मकता दर्शवली आहे. अमरावती शहरात अनियमित पाणी पुरवठ्याच्या मुद्द्यावर काँग्रेस आक्रमक झाले. शहर काँग्रेसनं जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. गेल्या 1.5 महिन्यांपासून अमरावती शहरात पाणी नीट येत नाही. रात्री 11 ते 12 वाजेपर्यंत पाणी पुरवलं जातं आणि या विरोधात लोक आता संतप्त झाले.
Zee 24.